भारतीय मराठा महासंघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी महेश परशुराम कदम यांची निवड करण्यात आली आहे याबाबतची घोषणा मावळते अध्यक्ष डॉ आप्पासाहेब आहेर यांनी एका पत्रकार परिषदेअंतर्गत केली या प्रसंगी महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जयदीप वरखिंडे सरचिटणीस राम शिंदे राष्ट्रीय प्रवक्ता राजन गावंड प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती फडतरे महासंघाचे कार्यकारिणी सदस्य संजय पाटील प्रसाद घोरपडे उपस्थित होते भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष असलेले महेश कदम यांनी गेली अनेक वर्ष स्वामी फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक सामाजिक तसेच आरोग्यविषयक उपक्रम राबविले आहेत गतवर्षीपासून भारतीय मराठा महासंघाच्या उपाध्यक्षपदी असलेल्या महेश कदम यांनी मराठा समाजासाठी वेगवेगळ्या माध्यमातून कार्य केले आहे त्याची दखल घेत महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने कदम यांची महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड केली यावेळी बोलताना महेश कदम यांनी ठाण्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रदेश अध्यक्ष पदाची ही मोठी जबाबदारी दिलेली आहे तेव्हा भविष्यात ही जबाबदारी पार संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकारिणी निवडून समाजकार्यात अग्रेसर राहणार असल्याचं स्पष्ट केले तसेच भविष्यात होणाऱ्या निवडणुकीसाठी योग्य वेळी निर्णय घेऊ तरी जो व्यक्ती मराठा समाजासाठी चांगले काम करेल त्याच्या पाठीशी भारतीय मराठा महासंघ असेल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे दरम्यान महेश कदम यांची भारतीय मराठा महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने त्यांच्यावरती सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षा होत आहे तसेच महेश कदम यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना विविध विषयांवरती चर्चा देखील केली खूप मोठी जबाबदारी आज माझ्यावर पडलेली आहे आणि अशा वेळा पडले की आज महाराष्ट्रामध्ये मराठा नावावरती राजकारण चालू आहे पण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण पासून आत्ताचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या रूपात जे काही आता आपण पूर्वभोमी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यातले नव्वद टक्के मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आहेत आज आम्हाला राज्यकर्त्यांकांनाही खूप अपेक्षा आहे मराठा समाजालाही खूप अपेक्षा असणार आहे पण जिथे काही चुकीचं घडत असेल तिथे आवाज उठवणं हे मराठा महासंघाची आज जबाबदारी वाढलेली आहे स्पेशल ठाण्यामध्ये कारण ठाणे हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे आज ठाणे नगरीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे राज्याचं नेतृत्व करत आहेत आणि आज ठाणे नगरीतलाच एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला मराठा भारतीय मराठा महासंघाचं प्रदेश अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे जबाबदारी दिलेली आहे तर जबाबदारी वाढल्यामुळे लवकरात लवकर पुढची रूपरेषा सगळं बां आपल्यासह महिन्याभरात मांडण्यात येते मुळात मराठा आणि ओबीसी हा वाद होऊन द्यायचा नाहीये मी ओबीसीच्या त्या नेत्यांनाही आवाहन करेन विनंती करेन की आपल्यामुळे आपला राज्यकर्ता जर स्वतःची स्वार्थी पोळी भाजून घेत असेल तर याच्यामध्ये शिकण्याचं भरपूर आहे गुन्हे गोविंद महाराष्ट्राने साडेबारा कोटी जनता वावरते सुजलाम सुखलाम हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आपण सगळ्यांनी मिळून हा महाराष्ट्र गुन्ह्या गोविंद शांतच ठेवू मराठा आणि ओबीसी वाद होऊन द्यायचं नाही मराठी मराठा महासंघाची भूमिका ठाम असणार चार दिवसापासून विशाळगडाचा विषय चालू आहे आई भावानी शक्ती दे देशाकरांना मुक्ती दे या घोष वाक्याला आणि छत्रपती संभाजी राजांच्या भूमिकेला भारतीय मराठा महासंघ पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आज तो जाहीर केलेला आहे आणि लवकरच येत्या आठ दिवसात आम्ही छत्रपती संभाजीराजांना भेटून हा पाठिंबाचा निवेदन त्यांना देऊन देणार आहोत त्याबरोबर संभाजीराज सगळ्या गुन्ह्यावरची जी काही गुन्हे दाखल आहेत कोल्हापूरला ते गुन्हे मागे घेण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील पूर्णपणे करणार आहोत स्वामी फाउंडेशनचं कार्य महाराष्ट्रभर आहे गेली बारा वर्षे एक आहे एक तप कार्य चालू आहे तसंच भारतीय मराठा महासंघाचाही कार्य संपूर्ण महाराष्ट्रभर होणार येणाऱ्या तीन महिन्यामध्ये संपूर्ण राज्याची पूर्ण कार्यकारणी तुमच्यासमोर दाखवली जाणार त्याच्याबरोबर राज्याचं अधिवेशन भारतीय मराठा महासंघाचं अधिवेशन लवकरात लवकर घेण्याचा विचार आमचा चालू आहे हे तीन महिने जसे पावसाळ्याचे आहेत तसे तीन महिने निवडणुकांचे सुद्धा आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय मराठा महासंघ मुख्य भूमिकेच्या रोलमध्ये असेल